कोल्हापूरकरांनी भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचं पुष्पवृष्टी करून उत्साहात स्वागत केलं. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचच्या उद्घाटनासाठी ते शहरात दाखल झाले. त्यावेळी कोल्हापूरकरांनी केलेल्या स्वागताने न्यायाधीश भारावून गेले.
भारताचे सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांचे कोल्हापूर विमानतळावर मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. ताराराणी चौकात कोल्हापूरकरांनी पुष्पवृष्टी करत आनंदोत्सव साजरा केला. गवई यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या समाधीस्थळी अभिवादन केले. रविवारी होणाऱ्या कोल्हापूर सर्किट बेंचच्या उद्घाटनाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश उपस्थित राहणार आहेत.
आदरणीय भूषण गवई साहेबांचा सिंहाचा वाटा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे. छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारला अनुसरून हे खंडपीठ इथं होणं हे अत्यंत या 6 जिल्ह्यातल्या लोकांची इच्छा होती. 42 वर्ष लढा दिला गेला आणि त्या लढ्याचं फळ आता कोल्हापूरमध्ये या खंडपीठाच्या माध्यमातून, सर्किट बेंचच्या माध्यमातून होतोय, याचा मनस्वी आनंद आहे. आणि म्हणून आम्ही कोल्हापूरकर रस्त्यावर उतरून भूषण गवई साहेबांचं फुलांच्या पाकळ्या टाकून स्वागत केलेलं आहे, धन्यवाद मानलेले आहेत. कारण की त्यांचा जाहीर सत्कार आम्ही करू शकत नाही प्रोटोकॉलप्रमाणे, त्यामुळं फुलं टाकून आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि समस्त कोल्हापूर आणि या 6 जिल्ह्याच्या वतीनं त्यांचे आभार मानलेले आहेत. कारण की 100% या सगळ्या प्रक्रियेचं क्रेडिट आदरणीय भूषण गवई साहेबांना.